नमस्कार. आज आपण भारतीय नागरिक आहोत हे अगदी साहजिक वाटतं, नाही का? पण कधी विचार केलाय की जेव्हा भारत स्वतंत्र झाला, म्हणजे छव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, त्या पहिल्या दिवशी भारतीय नागरिक नक्की कोणाला म्हणायचं हे कसं ठरलं असेल? याचं उत्तर आहे आपल्या राज्यघटनेच्या कलम पाचमध्ये. एक असा नियम जो गंमत म्हणजे फक्त एका दिवसासाठी बनवला गेला होता. चला तर मग आज हेच रहस्य उलगडूया. जरा कल्पना करा, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासचा तो दिवस. भारत प्रजासत्ताक झाला, सगळीकडे उत्साह होता. पण त्याच क्षणी एक मोठा प्रश्न समोर होता. नक्की कोण भारतीय आहे आणि कोण नाही हे ठरवण्यासाठी काहीतरी नियम हवा होता, बरोबर? याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला थेट कलम पाचमध्ये मिळतं. आज आपण काय काय समजून घेणार आहोत? सगळ्यात आधी कलम पाच नक्की आहे तरी काय, त्यानंतर नागरिकत्व मिळवण्यासाठी ते कोणते तीन मार्ग सांगतं, मग न्यायालयांनी त्याचा अर्थ कसा लावला, हे मोठ्या चित्रात कुठे बसतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज नागरिकत्वाचे नियम काय आहेत. चला तर सुरुवात करूया कलम पाच पासून. हे कलम म्हणजे नागरिकत्वाची पहिली ओळख. पण यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट माहितीये का? हा नियम कायमस्वरूपी नव्हता. तो होता फक्त आणि फक्त एका दिवसासाठी. हो, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नाससाठी. त्या दिवशी देशाला ठरवायचं होतं की आपले लोक कोण आहेत. हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. कलम पाचचा उद्देश फक्त एकाच दिवसापुरता होता, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. तो एक प्रकारे स्टार्टिंग पॉइंट होता, पाया होता. आज आपण जो कायदा वापरतो तो हा नाही. बरं, मग त्या एका दिवसासाठी भारतीय नागरिक कसं होता येत होतं? आपल्या घटनाकारांनी यासाठी तीन अगदी सोपे मार्ग किंवा अटी ठेवल्या होत्या. हे तीन मार्ग होते. पहिला, जन्माने, म्हणजे जर एखादा व्यक्तीचा जन्म भारताच्या हद्दीत झाला असेल. दुसरा होता वंशाने, म्हणजे त्या व्यक्तीच्या आई किंवा वडिलांपैकी कोणीही एक जरी भारतात जन्मले असतील तरी चालेल. आणि तिसरा मार्ग होता निवासाने, म्हणजे जर ती व्यक्ती घटना लागू होण्यापूर्वी किमान पाच वर्ष भारतात सामान्यतः राहत असेल. आणि हो, यापैकी कुठलीही फक्त एक अट पूर्ण करणं पुरेसं होतं. हे समजायला थोडं सोपं करूया. समजा रमेश नावाचे गृहस्थ आहेत. त्यांचा जन्म एकोणीसशे चाळीसमध्ये लाहोरमध्ये झाला, पण फाळणीनंतर ते एकोणीसशे सत्तेचाळीसपासून दिल्लीत राहत होते. ते निवासाच्या अटीनुसार भारतीय नागरिक ठरले. किंवा सुमन यांचं उदाहरण घ्या. त्यांचे वडील इंग्लंडमध्ये जन्मले, पण त्यांचे आजोबा भारतीय होते. त्यामुळे सुमन वंशाच्या अटीनुसार नागरिक ठरले. आता या तिसऱ्या अटीमध्ये सामान्यतः निवास असा एक शब्द आहे. हा जरा कायदेशीर वाटतो, नाही का? पण याचा अर्थ सोपा आहे. याचा अर्थ म्हणजे एखाद्या व्यक्तीचं कायमस्वरूपी घर, जिथे कायम राहण्याचा तिचा हेतू आहे, म्हणजे काही दिवसांसाठी फिरायला येणं किंवा प्रवास करणं नव्हे. पण बघा, कायद्यातल्या शब्दांचे अनेक अर्थ निघू शकतात. त्यामुळे कलम पाच नक्की कसं लागू करायचं हे स्पष्ट करण्याचं काम केलं आपल्या सर्वोच्च न्यायालयाने.
त्यांच्या निकालांमुळे या कलमाचा खरा अर्थ समोर आला. यातली एक खूप महत्वाची केस होती कुलथिल मम्मो विरुद्ध केरळ राज्य. यात एक साधा पण महत्वाचा प्रश्न होता. समजा एखादी व्यक्ती कामासाठी तात्पुरती पाकिस्तानात गेली, तर तिचं भारतातलं सामान्य रहिवासी असणं संपतं का? यावर सुप्रीम कोर्टाचा निकाल अगदी स्पष्ट होता. कोर्टाने सांगितलं की सामान्य निवास म्हणजे फक्त पत्ता नाही, तर ते व्यक्तीचं स्थायी घर आहे आणि जोपर्यंत त्या व्यक्तीचा भारतात परतण्याचा पक्का इरादा आहे, तोपर्यंत तिचं वास्तव्य सामान्यच मानलं जाईल. म्हणजे हेतू महत्वाचा होता. आणि यातून काय सिद्ध झालं? तर भारतात जन्मलेली कोणतीही व्यक्ती केवळ नोकरीसाठी परदेशात गेली म्हणून आपोआप नागरिकत्व गमावत नाही. जोपर्यंत ती व्यक्ती स्वतःहून औपचारिकपणे नागरिकत्वाचा त्याग करत नाही, तोपर्यंत ती भारतीयच राहते. आता दुसरी एक केस बघूया, जी थेट फाळणीच्या जखमेशी जोडलेली होती. शन्नो देवी विरुद्ध मंगलसेन. प्रश्न असा होता की जी व्यक्ती फाळणीदरम्यान पाकिस्तानात स्थलांतरित झाली, तिला कलम पाच लागू होऊ शकतं का? इथे कोर्टाचा निर्णय होता, नाही. कलम पाच फक्त त्या लोकांसाठी होतं जे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतातच राहत होते. ज्यांनी फाळणीमुळे स्थलांतर केलं, त्यांच्या गुंतागुंतीच्या प्रश्नांसाठी घटनेत वेगळी कलमं होती, कलम सहा आणि कलम सात. आणि या दुसऱ्या केसमुळेच एक मोठी गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे कलम पाच हे एकटं नाहीये, ते नागरिकत्वाच्या एका मोठ्या चौकटीचा, एका मोठ्या चित्राचा भाग आहे. म्हणजे बघा, कलम पाच हा फक्त एक तुकडा होता. कलम सहा त्या लोकांसाठी होतं जे पाकिस्तानातून भारतात आले. कलम सात त्या लोकांसाठी होतं जे भारतातून पाकिस्तानात गेले आणि कलम आठ परदेशात राहणाऱ्या भारतीय वंशाच्या लोकांसाठी होतं. हे सगळे मिळून नागरिकत्वाचं सुरुवातीचं चित्र पूर्ण करतात. खूप तर आपण पाहिलं की कलम पाचने सुरुवात करून दिली, पण मग आजची परिस्थिती काय आहे? आज नागरिकत्व कसं ठरतं? चला, एकोणीसशे पन्नास पासून आत्तापर्यंतचा प्रवास पाहूया. हा बदल कसा झाला ते बघा. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये फाळणीमुळे नागरिकत्वाच्या कायद्याची गरज निर्माण झाली. एकोणीसशे पन्नासमध्ये कलम पाचने एक तात्पुरता पाया घातला आणि मग एकोणीसशे पंचावन्न साली आपल्या संसदेने एक संपूर्ण कायदा बनवला, नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न. म्हणजे यातला फरक अगदी सोपा आणि स्पष्ट आहे. कलम पाच हे फक्त सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नाससाठी काढलेल्या एका फोटोसारखं होतं, तर एकोणीसशे पंचावन्नचा नागरिकत्व कायदा हा एका चालत्या फिरत्या चित्रपटासारखा आहे, जो तेव्हापासून आजपर्यंत नागरिकत्व मिळवण्याचे आणि गमावण्याचे नियम ठरवतो. थोडक्यात सांगायचं तर आज आपलं नागरिकत्व जन्म, वंश किंवा नोंदणी यांसारख्या मार्गांनी नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्ननुसार ठरवलं जातं.
कलम पाचने फक्त पायाभरणी केली होती, पण आज आपण ज्या नागरिकत्वाच्या घरात राहतो ती इमारत एकोणीसशे पंचावन्नच्या कायद्यावरच उभी आहे. आणि शेवटी एक विचार, ज्या देशाने आपल्या नागरिकत्वाची सुरुवात निवास आणि इरादा यांसारख्या व्यापक कल्पनांवर केली, त्या इतिहासातून आपण आज काय शिकू शकतो? हा इतिहास आपल्याला आजच्या जगात भारतीय असण्याचा अर्थ काय आहे याबद्दल नक्कीच काहीतरी सांगून जातो. विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?